समीक्षक त्याच्यावरती काम करत होते आणि जवळपास 97 विद्यार्थ्यांची यादी तयार झाली. 3 विद्यार्थ्यांची यादी तयार करत असताना त्या समितीला प्रचंड कष्ट घ्यावे लागले, अनेक निकष लावावे लागले. 250 वर्षाच्या इतिहासामध्ये या विद्यापीठातून जगभर शिकून गेलेल्या आणि जगभर जाऊन समाजासाठी, राष्ट्रासाठी, मानवतेसाठी महत्कार्य करणाऱ्या अशा प्रकारच्या जगातल्या सर्वश्रेष्ठ 100 विद्यार्थ्यांची यादी तयार झाली. त्याच्यामध्ये 2003 मध्ये ज्या कोलंबिया विश्वविद्यापीठाला 250 वर्ष पूर्ण झाली त्या विद्यापीठातला सर्वश्रेष्ठ विद्यार्थी म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या ठिकाणी सुवर्णाक्षरानं कोरण्यात आलं. त्यांचा भला मोठा पुतळा निर्माण करण्यात आला आणि त्या पुतळ्याच्या खाली एक वाक्य लिहिण्यात आलं. ते वाक्य जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलं. सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही शिक्षणाची ताकद आहे. काय होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पाठीमागे? धन, दौलत, पैसा, अडका, सोनं, चांदी, हिरे, माणिक, मोती, राजेशाही, घराणेशाही, हुकुमशाही काही नसताना, कुठला व्यापार उद्योग काही नसताना, शून्य, अगदी शून्य, शून्यही नसताना ज्या माणसानं केवळ ज्ञानाच्या बळावरती, प्रज्ञेच्या आणि शिलाच्या बळावरती एवढं मोठं कार्य केलं, हे अख्ख्या जगाला स्तुत्य आणि अभिनंदनीय. आपला दुर्दैव आहे, या देशामध्ये आंबेडकरचा पुतळा उभं करत असताना, बॅनर लावत असताना बॅनर फाडले जातात, पुतळे पायी तुडवले जातात, त्यांच्यावरती हल्ला होतो आणि नको त्या गोष्टीच्या नावावरती देशामध्ये वादंग निर्माण होतो आणि नको त्या देशामध्ये नको त्या प्रकारच्या जातीवादी संघटना कार्य करतात. आपण कुणीकडे चाललोय? आपण शिक्षणातून काय साध्य केलं? अजूनही आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळालं नाही, अजूनही आपल्याला सावित्रीबाई कळालं नाही. हे प्रचंड प्रचंड मोठं दुर्दैव आहे असं मला वाटतं. आपल्या माहितीसाठी सांगतो नागशनजी, पर्ल बर्न नावाचा एक खूप मोठा विचारवंत आहे, अभ्यासक आहे. सगळ्या मतापेक्षा त्याचं मत मला जास्त प्रभावी आणि खरं वाटतं. तो म्हणतो की या पृथ्वी तलावरती आजपर्यंत जेवढी जेवढी माणसं जन्माला आली आणि मरून गेली आणि जेवढी जेवढी माणसं या पृथ्वी तलावरती जिवंत आहेत त्या सगळ्या माणसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा सर्वात जास्त ज्ञानी माणूस आहे, सर्वात जास्त शिकलेला माणूस आहे, सगळ्यात जास्त प्रज्ञावान आणि शीलवान माणूस आहे. अशा प्रकारचा गौरवोद्गार जेव्हा काढतो तेव्हा आम्हाला असं वाटतं की ज्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा महापुरुष जन्माला आला तिथं आपल्याला जन्म घेण्याचं सौभाग्य लागलं. एवढं मोठं गौरव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जगामध्ये. आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा आदरणीय शिंदेताई यांच्या उर्वरित